विषय राजकारणावर बोलणार नाही हे आज भांडील आज विरोध राहतील उद्या एकत्र होतील तुमचा आमचं काय म्हणून बरोबर उद्याला हात आयलाच आहे अनेक अनेक शारीरने गायला पण सचिन वातो काय म्हणताय पाकिस्तानात अटक करून अजूनही प्रदेश आहे अटकेपर्यंत पर्यंत झेंडे लावले माझ्या मराठ्यांनी लावले माझी बाय बोली माझ्या मराठी आम्ही कधीच गुन्हा सक्ती केली बरं अजूनही बलुचिस्तानामध्ये भुक्ती मराठी राहतात ते मराठीच आहे मुसलमान झाले अजूनही राहतात मती वाचवा मराठी भाषा वाचवा घर पु देशा प्रदेश चिन घर पुरे देश प्रदेश साक्षी तो महाराष्ट्राचा प्रकाशा साक्ष नी महाराष्ट्राचा प्रकाशा वाचवा

आणि माझी मराठी भाषा मनापासून वाचली पाहिजे वाचली पाहिजे म्हणजे दोन अर्थ आहे वाचायला पण पाहिजे आणि वाचली पाहिजे हा अर्थ गर्भितार्थ आहे तो माझा रसिक मागा घे म्हणून 下。 わかるぞ